बाजारमधनं आम्ही जनावरं जी आहे शेतकऱ्यापासून विकत घेतो. आम्ही का त्यांचा हिसकून चोरून आणत नाही. बाजारचे पोते असते, सगळं काही असतं. त्याच्यामुळं तरी पण काय करतात लोक, गौवंशाच्या नावावर म्हशी रेडं असू दे, दुसरं कुठला पण माल असू दे, ते धरून काय करतात, चौकीमध्ये आणतात. मग ते जनावरं गौशाळेत जातात. मग ते गौशाळेमध्ये इतके अजूनपर्यंत जनावर गेले, ते जे एकसुद्धा ते सरकारने दखल घेतली का विचारा त्यांना. अजूनपर्यंत किती जनावर गेले, ते गौशाळामध्ये जनावर आहे का? पैसे देऊन आम्ही आहे का नाही, चोरं गुन्हेगारी आहे ते. आणि तिने पैसे मला आणून ते काय गुणगिरीसारखं ते पोरं थांबतात रस्त्यावर, अडवणं, मारहाण करणं, खंडणी मागणं.
खंडणी मागणं.
आधी तर पैसे काय करतात त्यांनी मागतात, नाही मागितल्यावर मग कॉल करणार डिपार्टमेंटला.
हां.
ते गुन्हा पण येऊन आमच्यावरच येतात, त्यांचं कोणी फिर्यादी पण होत नाही. फिर्यादी कोण होतं, डिपार्टमेंट होतं आहे. ह्याच्यात सगळं कसं त्यांची सांगड आहे. तुम्ही गाड्या धरून आणा, आम्ही जमा करतो, परत आमचेचपासून तोडे होतात. गाडी सोडायला 50 द्या, मग माणसं सोडायला 20 द्या, नंतर कोर्टात नाही या.
म्हणजे आपल्याला सांगायचं डिपार्टमेंटचा आणि बजरंग दलचं सांगड आहे तुम्ही.
हां, साडगाठ आहे ते.
हां,
तुम्ही आल्यावर तुमचं काम काय आहे डिपार्टमेंटचं, की बाबा काय आहे काय नाही बघावं लागतं आहे. गौरक्षक असल्यामुळं काय आहे ते काय बघायचं नाही, कापायला चालले आणि हे चालले. ते कापायचे वेळेला धरले तर ते तिथं तुम्ही सिद्ध करणार ना, कापायला चालले. आमचा आणून विकायचा पण व्यवसाय आहे, खरेदी विक्रीचा आमचा व्यवसाय आहे. रस्त्यातच ह्यांनी सिद्ध करतात, ही कापायला चालले, हे खाटकं आहे, ही आहे, ते आहे.
आता मग बाजारामध्ये ते जे गाया वगैरे जनावर वगैरे आहेत, तर त्यांचं काय चाललं?
आता आम्हाला काय माहीत, त्याने आणतात बाजारमध्ये, कोण घे नाही बिचारे, ते सगळे खरेदी विक्री बंद आहे.
बंद केला. कधी आपल्या सोबत असं घडलंय एखाद्या जे गोरक्षकाने पकडलेलं आहे?
लय वेळा
हां, एखाद्या सांगाल का कुठं किस्सा?
लय वेळा धरले त्यांनी. धरल्यावर काय करते डिपार्टमेंट, काय नुसतं त्यांचं फिर्याद घ्यायचं काम आहे. फिर्याद कोणाची घ्यावं, जिने कंप्लेंट दिलं त्याच्या नावावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना. बाबा काय बरं यांचे जनावरं धरलं तुम्ही, गौरक्षक असल्यामुळं काय गाया तुम्ही बघा, ते गाया सोडून काय करतात म्हशी रेडकं
काय काय मागणी काय राहील तुमची? काय मागणी काय राहील?
काय नाही. आता आम्ही काही धंदा पाक आमचे जितके पण आमच्यासारखे माणसं व्यवसाय करणार आहे ते सगळे जे रिकामे बसलेले आहे. का तर आमचे सगळ्यांच्यावर कुणाचे रोज एकाचं घर धरतं आहे.
हम्म,
आज 2-4 लाख रुपयाचा माल धरून यांनी गौशाळेत टाकतंय.
हम्म,
आता आम्ही कुठनं तरी घेऊन इथनं तिथनं व्यवसाय करत असतो, उधार पाधार असतं. आता प्रत्येक माणसं आमचे कर्जामध्ये आहेत,
हम्म.
त्याचं कोण जबाबदार आहे?
की आता जेव्हापासून बंद झालेला आहे किती लॉस झाला असेल अंदाजे?
नाही, ते कोटो रुपयाचं आहे, त्याचा हिशोब नाही. हजारोच्या संख्येनं ते जनावरं गौशाळेत जमा आहे. ते तुम्ही एकदा तिथं जसं इथं बाईट घ्यायला आलं ना, तिथं एकदा गौशाळामध्ये जाऊन यांचा गौशाळामध्ये विचारावं, अजूनपर्यंत तुम्ही इतके जनावर आणलेत, ते जनावरं कुठे आहे?
आता मग तुमची मागणी काय काय?
आता आमची मागणी काय नाही, तवापर्यंत आम्हाला सरकार प्रशासन आम्हाला आमच्या साथ देत नाही तवापर्यंत आम्ही चालू करणार.